रेणुका. रेणुका एका उच्च मध्यमवर्गीय घरातली एकुलती एक मुलगी. वडील कॉलेजमध्ये प्राध्यापक तर आई गृहिणी. रेणुकाला सगळे रेणू म्हणत. रेणू सावळी, बांधेसूद, कुरळ्या केसांची, चारचौघांसारखीच बेताची हुशार मुलगी. एकुलती एक असल्यामुळे अर्थातच लाडकी लेक. रेणू नुकतीच बारावी पास झाली होती. तिला साहित्याची आवड असल्यामुळे त्यातच बी ए आणि नंतर एम ए करायचं तिनं आधीच ठरवलं होतं. बारावीत छान यश मिळवल्याबद्दल बाबांनी तिला नुकताच मोबाईल फोन भेट दिला होता. त्यामुळे आपल्या मैत्रिणींशी गप्पा मारणे, फोटो काढणे असा कार्यक्रम सुरू होता. आईने काही छान पदार्थ केला तरी रेणू लगेच त्याचा फोटो काढून मैत्रिणींना पाठवायची, मेड बाय my mom. रेणूचं पुढे कॉलेज सुरू व्हायला अजून वेळ होता. आईबाबांनी रेणूला सांगितलं की तू एखादा कोर्स कर या काळात, म्हणजे तुझा वेळही जाईल आणि काहीतरी शिकशील सुद्धा. अंजू ही रेणूची खास मैत्रीण. दोघींनी लगेच फोनवर चर्चा करून ठरवलं की कॉम्प्युटर कोर्स करायचा. अंजूच्या घराजवळच एक क्लास होता. तशी दोघींची घर सुद्धा खूप लांब नव्हतीच. लगेच दोघींनी जाऊन कॉम्प्युटर कोर्सला ऍडमिशन घेतली. सकाळी अकरा ते बारा अशी वेळ घेतली. सगळं आवरून दहा वाजताच रेणू अंजूकडे जाऊन तिला घेऊन मग क्लासला जाई. दोन तीन दिवसांनी अंजूकडे गेल्यावर तिथे गॅलरीत एक देखणा मुलगा उभा होता. त्याला पाहून हा कोण असावा असा विचार करतच ती अंजूच्या घरात शिरली. मग दोघी क्लासला जाण्यासाठी बाहेर पडल्या तर अजूनही तो तिथेच उभा होता. तो एकटक रेणूकडे पाहत होता. अंजूच्या हे लक्षात आलं. तेवढ्यात तो अंजूला म्हणाला, काय अंजू, कुठे निघालीस सकाळी सकाळी? आणि बरोबर कोण, तुझी खास मैत्रीण वाटतं? हसत हसत अंजू म्हणाली, हो रे रणजित दादा, कॉम्प्युटर क्लासला जातोय. आणि हो, ओळख करून देते तुमची, ही माझी मैत्रीण रेणू म्हणजेच रेणुका. आणि रेणू, हा शेजारच्या वहिनींचा भाचा रणजित दादा, पुण्याला असतो, इंजिनियर झालाय आणि नोकरीला पण लागलाय. असं म्हणून दोघी क्लासला गेल्या. ती दोघं अजूनही एकमेकांकडेच पाहत होती जिना येईपर्यंत. अंजूच्या हे लक्षात आलं. ती म्हणाली, काय रेणू, लव्ह अट फर्स्ट साईट का? माझं लक्ष आहे म्हटलं. रेणू लाजली आणि म्हणाली, काहीतरीच काय ग, अजून धड ओळख पण नाही आमची, लव्ह वगैरे काही नाही. मग असंच दोन तीन वेळा गॅलरीतच दोघांच्या भेटी झाल्या आणि दोघं एकमेकांच्या प्रेमात पडली. त्यांच्या ते लक्षात यायच्या आधी अंजूच्या लक्षात आलं. एकदा रणजित रेणूला रस्त्यात भेटला. मग दोघे बोलत उभे राहिले, एकमेकांना फोन नंबर दिले. मग दुसऱ्या दिवशी तो रेणूला म्हणाला, उद्या मी पुण्याला जाणार, मग आपली भेट कधी आणि कशी होईल? अजूनही दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली नव्हती, फक्त एकमेकांबद्दल ओढ वाटते एवढंच रेणूच्या लक्षात आलं होतं. तो पुण्याला गेला. रोज मोबाईलवर फोन दिवसातून दोन तीनदा सुरू झाले. मग रेणूला गप्पा मारताना एवढं समजलं की त्याला नोकरी चांगली आहे, पुण्यात स्वतःचा ब्लॅक आहे, घरात आई आणि आजी आहेत. तिने तर बोलता बोलता स्वतःची सगळी माहिती त्याला सांगितली होतीच. रेणू प्रेमात पडली आहे आणि फोनाफोनी सुरू आहे हे अंजूच्या लक्षात आलं होतंच, पण ते इतक्यात आईबाबांना समजू नये म्हणून रेणू अगदी जपून असायची. खरं तर दिवसभरात जे काही घडलं असेल ते इत्यंभूत आईला सांगायची रेणूला लहानपणापासून सवय होती. पण रणजित आणि त्याच्याबद्दलची प्रत्येक गोष्ट आईपासून लपवून ठेवावी असं का वाटतं हे रेणूला समजत नव्हतं.
कॉलेजचं पहिलं वर्ष सुरू झालं, अभ्यास पण सुरू झाला. पण एकीकडे रणजितचे फोन आणि त्याचे विचार पण सतत सोबत होतेच रेणूच्या. आपण रणजितच्या प्रेमात पडलोय, त्याच्याशी गुपचूप फोनवर गप्पा मारायच्या हे खूप हवनहवसं वाटत होतं रेणूला. एकदा वीकेंडला गपचूप रणजित येऊन भेटून गेला, तेव्हा रेणूच्या मनात मोरपंखी भावना सतत येऊ लागल्या. पण या पलीकडे जाऊन रणजितबद्दल, त्याच्या आणि तिच्या नात्याबद्दल रेणूनं काहीच विचार केलेला नव्हता. असं प्रेम करावं, त्या गोड आठवणीत रमावं, हे सुख, अगदी अलवार भावना रेणूच्या मनात सतत असत. एक दिवस रेणूच्या आईला कोणीतरी सांगितलं की तुमची रेणूमध्ये कोणत्यातरी मुलाबरोबर बोलताना बघितली हो, कधी बघितलेला नाही मुलगा, मला काहीतरी वेगळं वाटलं बाई. आईने रेणूला बाबा घरात नसताना विचारलं की खरं काय आहे? असा कोणी मुलगा आहे का? तुझं प्रेमबिम नाही ना? रेणू चपापली. मग तिनं आईला सांगितलं की असं काही नाही ग, अंजूच्या शेजारी पाहुणा येतो, आमची ओळख झालीय, तेव्हा बोलतो भेटल्यावर, बाकी काही नाही ग. आईने तिला समजावून सांगितलं, हे बघ रेणू, तुझ्यावर विश्वास आहे आमचा, पण तुझं वयच असं आहे की अशी एखाद्याबद्दल ओढ वाटते, तेच प्रेम आहे असंही वाटतं, पण तरुणपणामुळे ज्या नवनवीन जाणीवा मनात रुजू लागतात त्यामुळे असं होतं, ही शारीरिक ओढ असते. अजून तू लहान आहेस, तुझं शिक्षण पूर्ण व्हायचं आहे, आता तुझं पूर्ण लक्ष हे तुझ्या ध्येयाकडे असलं पाहिजे, तुला खूप शिकायचं आहे ना? मग तुला समजावून सांगणं हे माझं कर्तव्य आहे. इतक्या लहान वयात अशी ओढ लागली की बऱ्या वाईटाची पारख, पुढे काय होईल याचा सारासार विचार, या गोष्टी मागे पडतात आणि चुकीचे निर्णय घेतले जातात, त्यामुळे कितीतरी आयुष्य उद्ध्वस्त झालेली मी पाहिली आहेत. तेव्हा तुझ्या मनात कधी काही आलं तर आधी मला सांग, बाबांची भीती वाटत असली तरी मी आहे ना. पण कधीही कोणताही चुकीचा निर्णय घेऊ नको. रेणू म्हणाली की आई काळजी करू नकोस, मी असं काहीही करणार नाही. एवढं सगळं झालं तरीही रेणू आणि रणजितचे फोन सुरूच होते. रेणू स्वतःलाच सांगायची की इतक्यात कुठे पुढचा विचार करायचाय, पण किती ओढ वाटते त्याची, पुढं पुढे बघू, तसंही तसा काही प्रॉब्लेम येणार नाही, तो दिसायला चांगला आहे, इंजिनियर आहे, चांगली नोकरी आहे, स्वतःचं घर आहे, शिवाय तो पण ब्राह्मणच आहे, योग्य वेळ आली की मी आईला समजावेन, आई बाबांना. पण मध्येच एक वेगळीच घटना घडली. रणजितचा फोन आला की हे बघ रेणू, तू आपल्याबद्दल तुझ्या आईबाबांना लवकर सांग, माझ्या आईने माझ्यासाठी मुली बघायला सुरुवात केली, ती म्हणते की आता योग्य वय आहे तुझं लग्नाचं, काही ऐकत नाहीये. रेणू म्हणाली की अरे आठ दिवसांपूर्वीच आई मला विचारत होती तुझ्याबद्दल, तिला कोणीतरी सांगितलं आपल्याबद्दल, तिनं मला निक्षून सांगितलेलं आहे की इतक्यात लग्न वगैरे काही करायचं नाही, शिक्षण पूर्ण व्हायचं आहे अजून, आता काय करायचं, माझे बाबा तर कधीच परवानगी देणार नाहीत, वय लहान आहे, पाचपोच कमी असतो म्हणतात ते या दिवसांत. रणजितने तिला प्रेमाची शपथ घातली नि म्हणाला की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही रेणू, मी दुसरीशी लग्न कसं करू? तुला तरी माझ्याशिवाय दुसऱ्या कोणाशी लग्न करायचा विचार पटतोय का? आता तातडीने निर्णय घ्यायला हवाय, नाहीतर कायमचं एकमेकांना विसरायला हवं. काय विचार आहे तुझा? मला वाटतं की तू इकडे निघून ये, मी सगळी व्यवस्था करतो, आपण लगेच लग्न करू. लग्न झालं की तुझे आईबाबा पण विरोध विसरून जातील. रेणूची द्विधा मनस्थिती झाली. एकीकडे आईने जे सांगितलं होतं ते योग्यच आहे असं वाटत होतं. आपण असं परस्पर पळून जाऊन लग्न केलं तर बाबांना बाहेर तोंड दाखवायला जागा राहणार नाही. ज्या आईबाबांनी आपले इतके लाड केले, माया केली, त्यांना असं दुखवायचं आणि सोडून जायचं, हे कसं काय शक्य होईल?
त्याचबरोबर तिच्या मनात रणजितची अनिवार्य ओढ, तारुण्यसुलभ भावना, तो आपल्यासाठी खास सोय करून तातडीने आपल्याशी लग्न करणार, किती चांगला आहे तो, आमची दोघांची जोडी कशी छान दिसेल, अशा विविध विचारांनी तिच्या मनात कल्लोळ झाला. एका दुबळ्या क्षणी प्रेमाने विचारांवर मात केली आणि रणजितने सांगितल्याप्रमाणे घरातले थोडे पैसे, चार कपडे, स्वतःची सर्टिफिकेटस, एटीएम आणि मोबाईल घेऊन सकाळी आई भाजी आणायला गेल्यावर ती पटकन घराबाहेर पडली आणि पुण्याला जाणाऱ्या एसटीत बसली. एकीकडे अनावर ओढ, भीती, रडू येणं या सगळ्या गोष्टी मनात कालवाकालव करत होत्या. आई फोन करेल म्हणून तिने फोन बंद केला होता. ती पुण्याला पोचली. रणजित तिला घ्यायला आला होता. ती दोघे लगेच एका देवळात गेले. तिथे लग्न करून त्याची नोंदणी करायची व्यवस्था होती. त्याचे चार पाच मित्र आलेले होते. लग्न झालं आणि ती दोघे त्याच्या घरी गेली. दारात तिच्या सासूबाई उभ्या होत्या. पाठीकडे त्याची बहीण होती. तिच्या हातात तिचं छोटं बाळ होतं. एक आजी होती. ती त्याचीच आजी आहे हे तिला समजलं. सवाष्ण म्हणून नणंदेनं दोघांना ओवाळलं आणि उंबरठ्यावर ठेवलेलं माप ओलांडून तिचा गृहप्रवेश झाला. त्यानं घातलेलं मंगळसूत्र, आठवणीनं आणलेल्या हिरव्या बांगड्या आणि हिरवी साडी नेसून ती खूप गोड दिसत होती. घरात फक्त घरातली माणसंच होती. लग्न झालं सुद्धा तिच्या मनात आईबाबांच्या आठवणी पिंगा घालायला लागल्या. तिने आपल्या घरावरून नजर फिरवली. एक हॉल, छोटंसं स्वयंपाकघर आणि गॅलरी आत घेऊन केलेली चिमुकली बेडरूम. उद्गारवाचक चिन्ह. तिला आईकडची आठवण झाली. तिची स्वतःची खोली त्या स्वयंपाकघरापेक्षा मोठी होती. मग तो म्हणाला, आई ती प्रवास करून दमून आलीये, तिला जरा आराम करू दे. मग ती छोट्या बेडरूममध्ये गेल्यावर त्याला म्हणाली, फोन चालू करू का रे? आईबाबा काळजी करत असतील, आता लग्न झालं ना? तो हो म्हणाल्यावर तिने फोन चालू केला. लगेच आईचा फोन आलाच. तिने हळूहळू खरं काय ते सांगितलं. लग्न झालंय आणि त्याची नोंदणी करायचे फॉर्म पण भरून दिल्याचं सांगितलं. हळूच तिने आईला सॉरी म्हटलं आणि मी एकदम ठीक आहे, तुम्ही दोघं काळजी करू नका असंही सांगितलं. दुसऱ्या दिवशी खऱ्या अर्थाने संसाराला सुरुवात झाली. सासूबाईंनी तिला सांगितलं, इतके वर्ष संसाराचं रहाट गाडगं ओढून मला कंटाळा आलेला आहे, म्हणून तर रणजितला लग्न करायला सांगितलं. आता तू सांभाळायचं हे सगळं घर, माझी सुटका कर बायो. ही तुझी नणंद बाळंतपणाला आलेली आहे, अजून बाळ पाच महिन्याचाच आहे, तिची काळजी घे, हवं नको ते बघ. मी आणि माझी आई, म्हणजे तुझ्या दोन सासवा, आता वयस्करच, आमचीही नीट सेवा कर, तुझं सगळं चांगलं होईल हो. हे ऐकून रेणू खरं तर घाबरलीच. तिला स्वयंपाक करता येत होता, पण आईच्या हाताखाली स्वयंपाक करणं, लुडबुड करून कामं करणं आणि अचानक अशी संसाराची सगळी जबाबदारी घेणं यात किती फरक असतो हे तिच्या लगेच लक्षात आलं. पण आपणच स्वतःहून हे पत्करलं आहे असा विचार करून ती कामाला लागली. पाच माणसांचा साग्रसंगीत स्वयंपाक, पथ्यपाणी हे सगळं बघताना तिचा जीव मेटाकुटीस आला. रजा नाही या सबबीखाली रणजित कामावर हजर झाला. इकडे रेणू कामाला जुंपली गेली. नुसता कामं करावं लागे असं नाही, तिच्या प्रत्येक कामात सासूबाई काहीतरी खोट शोधून काढून तिला घालून पाडून बोलायच्या. नणंद त्यात तेल ओतत राहायची. आधार काय तो फक्त त्या आजीचा. ती नजरेनंच तिला म्हणायची, लक्ष देऊ नकोस ग, जातील हे दिवस.
संध्याकाळी उशिरा रणजित घरी आल्यावर त्यांच्या खोलीत बसून तिने यातलं काही त्याला सांगायचा प्रयत्न केला तर तो म्हणायचा, दिवसभर दमून भागून मी येतो, तर तुझ्या कटकटी सांगत बसतेस, जरा चहा दे, काहीतरी छान खायला दे, मग बघू काय ते. तिला रडू कोसळे. आईचा फोन आला तर मात्र ती हसून मी अगदी मजेत आहे असं सांगायची. आई बाबा, तुम्ही दोघं इथे येऊ नका, माझी काळजी करू नका, मी मस्त आहे असे मेसेज करायची आईला. दिवसेंदिवस सासूबाई आणखीनच त्रास देऊ लागल्या. तिचा स्वयंपाक झाल्यावर केलेला स्वयंपाक कुलुपात ठेवून तिला दुपारी जेवायची वेळ होई तो काही खाऊ न देणे, माझ्या मुलाला फसवलन, आईवडिलांना पण फसवलन, आम्हाला लग्नात काही मिळालं नाही, असं घालून पाडून बोलायला सुरुवात केली. नणंद होतीच त्यात भर घालायला. एकदा तिनं ठरवलं की याचा सोक्षमोक्ष लावायचा. रात्री ती रणजितला म्हणाली, माझं शिक्षण अर्धवट राहिलंय, इथे ऍडमिशन घ्यायचं तू कबूल केलं होतंस, तुझी बहीण इथे अजून किती दिवस राहून मला त्रास देणारे, ती जायच्या ऐवजी जावई इथे येतात सारखे सारखे, आपलं स्वतःचं घर आहे ना आहे, मग तिला तिच्या घरी जायला सांग की, आणि तुझ्या आईलाही सांग की मी कामं करून पण मला छळायचं नाही. मला आता हे सहन होत नाही, तू काहीच बोलत नाहीस, आपलं काय काय ठरलं होतं, तू मला काय काय स्वप्न दाखवली होतीस, सगळं विसरलायस का? माझं स्वतःचं घर आहे म्हणून सांगितलंस तू मला, पण ते सासूबाईंच्या नावावर असून इतकं छोटं आहे, यातलं काहीच तू मला सांगितलं नव्हतंस, असं कसं चालेल? तुझ्यावर भरवसा ठेवून मी माझं घरदार, आईवडिलांना सोडून इथे आले, तू माझ्याकडे काहीच लक्ष देत नाहीस, हे मी किती दिवस सहन करू आणि का? नाहीतर तुला चांगला पगार आहे, आपण वेगळं घर घेऊन राहू, तुला पाहिजे तेवढे पैसे तू आईंना देत जा, पण काहीतरी निर्णय घे. यावर रणजित जे म्हणाला ते ऐकून रेणूच्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला, हे बघ, आपलं एकमेकांवर प्रेम होतं म्हणून आपण लग्न केलं, तू स्वखुशीने आलीस इकडे, आता लग्न झालं ना की घरकाम, सासुरवास या गोष्टी येतातच, राहिलं तुझ्या शिक्षणाचं, आता हे सगळं कामंबिम करून तू काय अभ्यास करणारेस, उगाच मी तुझ्या शिक्षणासाठी का खर्च करू? हे घर आईच्या नावावर असलं तरी मलाच मिळणारे ना नंतर, आजी काय नि आई काय अमरपट्टा घेऊन आलेत का? मग उगाच का वेगळं घर घेऊन राहू? आणि ताईचं काय राहील, थोडे दिवस तर काय झालं, तिचं माहेर आहे ना? तू आलीस माहेर तोडून, तिचं रितसर लग्न आम्ही लावून दिलंय, तिचा हक्कच आहे इथे राहण्याचा, त्यात तू पडू नको, आहे हे बरोबर आहे, मला नोकरीत प्रमोशन मिळालं की मग आपण कुठेतरी चार दिवस फिरून येऊ, तोवर आहे ते योग्यच आहे. आता हे असं जगणं आपल्याला आयुष्यभर झेपेल का? यासाठीच आपण आईबाबांना सोडून इकडे आलो का? हेच का ते प्रेम? अगदीच हताश झाली रेणू. एक दिवस या सगळ्याचा कडेलोट झाला. रात्रीची जेवण झाल्यावर सासूबाईंनी तिला उद्यापासून तू कामावर जात जा, तुझ्यासाठी नोकरी बघितली आहे, जवळच्याच एका दुकानात पॅकिंगचं काम करायचंय, सगळं आवरून जायचं, इथे मागे आम्हाला करायला एकही काम ठेवायचं नाही, समजलं? मग मात्र रेणूने विरोध केला. ती म्हणाली की ही सगळी कामं करून ही असली नोकरी करायला मला जमणार नाही, रणजित तू बोल ना काहीतरी. तो म्हणाला, आई बोलते ना, मोठ्या माणसांचं ऐकावं.
तिनं परत निक्षून सांगितलं की मला हे जमणार नाही. त्यावर सासूबाई म्हणाल्या की असं असेल तर या घरात राहायचं नाही, हे माझं घर आहे, मी म्हणेन तसंच झालं पाहिजे. ती परत नाही म्हणाल्यावर सासूबाईंनी तिला हाताला धरून घराबाहेर काढलं. रात्री साडेनऊ वाजता आता ती कुठे जाईल असा विचार कोणीच केला नाही. रणजितही गप्पच राहिला. ती सोसायटीच्या वायचमनच्या घरात गेली आणि त्यांना विनंती केली की रात्रभर मला इथे बसू द्या, मी सकाळी जाईन. तो बिचारा हो म्हणाला. हे सगळं वरच्या खिडकीतून रणजित बघत होता, पण अजिबात खाली आला नाही तिला घरी परत बोलावायला. सकाळी तिनं वायचमनच्या बायकोचे आणि त्याचे आभार मानले. तिच्याजवळ तिचं छोटं पाकिट होतं. संध्याकाळी ब्रेड आणायला जाताना तिनं ते स्वतःजवळ ठेवलं होतं, त्यामुळे तिच्याजवळ थोडे पैसे होते. ती सरळ एसटी स्टँडवर गेली आणि रत्नागिरी एसटी पकडली. युगानुयुगे प्रवासच करते मी असं वाटलं तिला. मग ती घरी गेली. आई होती, तिच्या गळ्यात होऊन पोटभर रडली. नेसत्या वस्त्रानिशी आलेली लेक बघून ती माऊली घाबरली, पण काय समजायचं ते समजली. तिने हळूच फोन करून बाबांना बोलावून घेतलं. त्यांना आधीच थोडीशी कल्पना दिली. आईबाबांना समोर बघून ती ओक्साबोक्सी रडायला लागली. मनातलं सगळं जे जे काय घडलं ते इत्यंभूत आईबाबांना सांगितल्यावर तिला जरा बरं वाटलं. आईबाबा म्हणाले काय ते नंतर बघू, तू आता काहीतरी खा, विश्रांती घे. त्यानंतर रेणूजी बोलायची बंद झाली. ती तोंडातून शब्द काढीना. सतत तिच्या खोलीत सुन्न बसून असायची. आता हिचं काय करावं ते आईबाबांना कळेना. एव्हाना हळूहळू ती परत आल्याची बातमी गावात कळलीच. आडून आडून लोक विचारत, पण हे लोक टाळत. त्यांच्या शेजारी असलेल्या बंगल्यातले शैलाकाकू आणि शरदकाका हे खास घरोब्यातले. न राहवून एक दिवस शैलाकाकू घरी आली आणि रेणूच्या आईकडे सगळी चौकशी करून तिला म्हणाली, जे झालं ते झालं, पण पोर अशी मिटून बसलीये ते बघवत नाही ग. तू असं कर, तिला जबरदस्तीने माझ्याकडे पाठव, बाकीचं मी बघते. मग आईने रेणूला सांगितलं की माझं एक काम कर ग, हा रवा शैलाकाकूला नेऊन दे, तिचा फोन आला होता. आता याला नाही न म्हणता रेणू गेली शैलाकाकूकडे. मग तिनं तिला मस्त आईस्क्रीम दिलं आणि म्हणाली, घे आईस्क्रीम, माझं मोठं काम केलंस ग, रवा संपला नि तुझ्या काकांना हवाय शिरा. मग केला तुझ्या आईला फोन. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या आणि शैलाकाकूने हळूच विषय काढला, रेणू अलीकडे दिसतच नाहीस तू, सतत तुझ्या खोलीतच असतेस म्हणे. असं करू नकोस बाळा, जे झालं ते झालं, त्यात भले तुझी चूक असेल, पण अशी मिटून बसलीस तर कसं होईल? अशा चुका होतात ग, त्यातूनच काहीतरी शिकायचं नि परत आयुष्य सुरू करायचं. तुझ्या आईबाबांना तुझी काळजी वाटते, एक शब्द बोलत नाहीस तू, असं कसं चालेल? फार तर काय ते थोडे ओरडतील तुला, पण तुझं भलंच करावंसं वाटतं ना त्यांना. लहानपणापासून तू माझी लाडकी, मला दोन्ही मुलगेच म्हणून तुला आपली मुलगी मानत आले, त्या हक्काने सांगते, बोल बायो काहीतरी, मोकळी हो, परत नव्याने जगायला सुरुवात कर. हे सगळं ऐकून मात्र रेणूचा बांध फुटला. रडत रडत ती म्हणाली की माझ्या चुकीमुळे आईबाबांना किती सोसावं लागतंय, मान खाली गेली त्यांची, मला लाज वाटते माझीच, कोणत्या तोंडाने काय बोलू मी बाबांशी. शैलाकाकू म्हणाली की तू फक्त बाबांजवळ बसून सॉरी म्हण, बाकी सगळं आपोआप होईल. हो शैलाकाकू असं म्हणून रेणू घरी गेली. बाबा हॉलमध्ये पेपर वाचत बसले होते. रेणू हळूच त्यांच्याजवळ जाऊन बसली आणि म्हणाली, बाबा माझं चुकलं, मागचा पुढचा विचार न करता मी निर्णय घेतला, आता मला पश्चाताप होतोय, यापुढे तुम्ही सांगाल तसं मी वागीन. बाबांनी तिला जवळ घेऊन तिचे अश्रू पुसले आणि म्हणाले, तुझी चूक तुला कळली ना, मग बास झालं, आता तो विचारच करू नकोस, तू पुढे शिकत का नाहीस?
यावर ती म्हणाली की माझी सगळी सर्टिफिकेटस तिकडेच आहेत, मी त्याला मेसेज केला होता की ती पाठवून दे, तो नाही म्हणाला, सगळा माझाच गाढवपणा. बाबा म्हणाले की अगं मी प्राध्यापक आहे, विसरलीस का? डुप्लिकेट सर्टिफिकेटस मिळवू आपण, तू फक्त पुढे शिकण्याचा निर्णय घे. तुला कोणी विचारलं ना की तू घर सोडून परत आलीस का, कधी परत जाणार, तर न घाबरता सांग की हो मी घर सोडून परत आले आणि परत कधीही जाणार नाही, मग लोक तुला जास्त त्रास देणार नाहीत. माझ्यावर विश्वास ठेव. एक दिवस तिचं कॉलेज सुरू झालं. आता तिचं ध्येय ठरलं होतं अभ्यास करून यश मिळवायचं. एक दिवस रेणूच्या बाबांना एक फोन आला, ते फक्त हो हो, नाही ना, मी बघतो काहीतरी असं मोघम बोलत होते. फोन ठेवल्यानंतर ते म्हणाले की पुण्याच्या एका पोलीस स्टेशनमधून इन्स्पेक्टर मॅडमचा फोन होता. त्या म्हणाल्या की तुमचा जावई इथे आला होता तुमची तक्रार करायला की तुम्ही त्याच्या बायकोला स्वतःच्या घरात कोंडून ठेवलं आणि त्यामुळे त्याचा संसार मोडतोय. मी मी सगळी नीट चौकशी केली तेव्हा समजलं की ती तुमची मुलगी आहे, त्याच्याकडूनच तुमचा नंबर घेतलाय. मला ओळखलं का सर? मी तुमची विद्यार्थिनी आहे अपूर्वा जोशी, आता अपूर्वा देसाई. मी त्या जावयाला चांगला दम दिलाय की तुलाच कौटुंबिक हिंसाचाराच्या केसखाली आत टाकीन. मी सगळी माहिती घेतलीय, तुम्ही छळून घराबाहेर काढलं ना त्या रेणूला. तिच्या मदतीने आता आपण परस्पर संमतीने घटस्फोट घेऊ, म्हणजे तुझं आयुष्य जगायला तू मोकळी होशील रेणू. परस्पर संमतीने घटस्फोट झाला. रेणू शिकत असताना तिनं एका स्पर्धेत भाग घेऊन एक कविता लिहिली, तिला दुसरं बक्षीस मिळालं. मग हळूहळू ती कविता, कथा, लेख लिहायला लागली. एक वेगळीच रेणू जगासमोर आली. लहान वयात आलेल्या अनुभवांनी तावून सुलाखून निघालेली रेणू परिपक्वतेने वागू लिहू लागली. अभ्यासात लक्ष केंद्रित केल्यामुळे बी ला ती कॉलेजमध्ये पहिली आली. आईबाबांना खूप आनंद झाला. आता रेणू एम ए करते. एक प्रतिष्ठित लेखिका म्हणून इतक्या लहान वयात तिने नावलौकिक कमावला आहे. आता तिनं परत लग्न करून आयुष्यात सुखी व्हावं असं तिच्या आईबाबांना वाटतंय. रेणूने त्यांना शब्द पण दिलाय की शिक्षण संपलं की ती ते सुचवतील त्या मुलाशी लग्न करायला तयार आहे. आयुष्यात जशी चूक दुरुस्त करायची संधी रेणूला मिळाली तशी सर्वांनाच मिळत नाही. अशी संधी ज्यांना मिळेल त्यांनी त्याचं सोनं करावं असं वाटतं. सुवर्णा भावे जोशी.